शेतकरी नवरा नको ग बाई. ग्रामीण भागातलं सध्याचं कटू आणि जळजळीत वास्तव शहरातल्या तर नाहीच, पण गावाकडच्या मुलींना सुद्धा शेतकरी नवरा नको असतो. nashikमधील शिक्षक आणि कवी संदीप जगताप यांनी हेच वास्तव आपल्या कवितेच्या माध्यमातून मांडलं आणि एक सामाजिक चमत्कार घडला. नेमकं काय घडलं बघूयात हा रिपोर्ट.
तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको.
nashikचे कवी संदीप जगताप यांची ही कविता.
Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे,
याच कवितेनं शेतकऱ्यांच्या लग्नाळू मुलांना आशेचा नवा किरण दाखवला. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या मुलांची लग्नाची समस्या गंभीर बनली आहे. शेतीमधली अनिश्चितता, उत्पन्नाचा अभाव, कर्जबाजारीपणा आणि समाजाचा दृष्टिकोन या सगळ्यामुळे लग्नाच्या मांडवात शेतकरी मुलं मागे पडत होती. पण कवी संदीप जगताप यांच्या कवितेनं सामाजिक क्रांती घडवली.
घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बस. तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे.
ही आहे शिवानी पानगव्हाणे, nashikच्या निफाड तालुक्यातली भुसे गावातली तरुणी. जगतापांची कविता व्हायरल झाली आणि नोकरदार नवऱ्याऐवजी शेतकरी मुलाशीच लग्न करण्याचा निर्णय शिवानीनं घेतला. शिवानीचे आई वडील तिच्यासाठी चांगलं स्थळ शोधत होते, पण ती हट्टालाच पेटली. लग्न करेन तर शेतकरी मुलाशीच असा पणच तिनं केला. अखेर तिचे आई वडील सुद्धा लेकीचा हट्ट पुरवायला तयार झाले.
माझं लग्न ठरवण्यामागं माझे नातेवाईक असं म्हणत होते की एका नोकरदार मुलाशी लग्न करायचं, पण मनापासून माझीच इच्छा होत नव्हती. मला एका शेतकरी पुत्राशी लग्न करायचं होतं. सरांनी सांगितलं जे two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहाल समजू नको, तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे, तू खुराड्यात जाऊन बसू नको.
शेतकरी पुत्राशीच लग्न करायचं आहे मला. मला शेतीत जी आवड आहे ना ती कशातच नाही. आणि मला जे म्हणजे असं नोकरीवाल्याशी फील्ड होत नाही मला. मला असं वाटतं मी माझ्या शेतातली मालकीणच पाहिजे.
शिवानीनं ज्या मुलाशी लग्न केलं त्याला सुद्धा अनेक मुलींची स्थळं आली होती. शेती हवी पण नोकरीवालाच मुलगा हवा अशी अट असायची. त्यामुळे लग्नाची आशा धूसर व्हायची. आता शिवानी सारखीच भूमिका इतर मुलींनीही घ्यायला हवी असं शिवानीच्या नवऱ्यानं सांगितलंय.
चार चार पाच हम्म. पण ते असं बोलायचं का नोकरीच पाहिजे, शेती नको. असली बी तर शेती करायची नाही. कारण ते अजून मी तर म्हणतो प्रत्येक मुलींना असंच करायला पाहिजे का शेतकरीच नोकऱ्या पाहिजे असं म्हणायला पाहिजे स्वतःहून. घरच्यांच्या विरोधात जाऊन करायला पाहिजे. कारण की घरचेच आधी बोलता शे नोकरीवालाच पाहिजे. मग मुली म्हणते हा नोकरीवालाच पाहिजे आपल्याला.
आपल्या एका कवितेनं समाजमन बदलू लागल्यानं संदीप जगताप यांचाही आनंद गगनात मावेनासा झालाय.
भिजायचं असेल,
केवळ nashikच नाही तर पुणे आणि संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या कवितेनं बदल घडवल्याचं जगताप सांगतात.
नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो, ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. कवितेतून जो मेसेज जायचा होता तो इतका परफेक्ट गेला, तो स-, त्याच्यामध्ये बदल झाले. आज मी अनेक लग्नांमध्ये जातो तेव्हा अनेक लोक माझ्या जवळ येतात आणि सांगतात की सर हे लग्न तुमच्या कवितेमुळे जमलं, सर आम्ही पण हा विचार करायला लागलो. अनेक मुलींनी मेसेज करून सांगितले सर आम्ही त्या पद्धतीने विचार करतोय. हा आनंद सगळ्या पुरस्कारांपेक्षा मोठा आहे असं मला वाटतं. आकाशाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो तेव्हा या हिरव्यागार साम्राज्याचा.
शेतकरी नवरा नको ग बाई म्हणणाऱ्या पिढीसाठी ही कविता परिवर्तनाची नांदी ठरतीये. शिवानीनं या सामाजिक क्रांतीची सुरुवात केली आहे. आता इतर पोरींनी सुद्धा तिचा कित्ता गिरवायला हवाय.
साहित्याच्या माध्यमातून समाजात बदल घडवता येतो हे संदीप जगताप यांच्या कवितेनं सिद्ध केलंय. शेतकरी मुलांचं आयुष्य उजळवणारी ही कविता आणि त्यातून सुरू झालेली सकारात्मक क्रांती ही केवळ कथा नाही तर आशेचा खरा संदेश आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, nashik.